नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेचा सर्वे करण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. आता 31 मे पर्यंत तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकता. परंतु आता ॲपमध्ये बदल झालेले आहे. हे जे घरकुल योजनेचं जे ॲप आहे ते अपडेट झालेलं आहे. नवीन पद्धतीनं घरकुल योजनेचा सर्वे कसा करायचा त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. सर्वात अगोदर तुम्ही या ठिकाणी हे पत्र बघू शकता. या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की महाराष्ट्र आणि इतर हे जे 2-3 राज्य आहे त्या राज्यांसाठी घरकुल योजनेसाठी 31 मे पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. 31 मे पर्यंत तुम्ही आता घरकुल योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता, सेल्फ सर्वे करू शकता. हा सेल्फ सर्वे नवीन पद्धतीनं कसा करायचा आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया.
बघा, नवीन पद्धतीने घरकुल योजनेचा सर्वे करण्यासाठी सर्वात अगोदर तुमच्याकडे हे जे आवास प्लस नावाचं ॲप आहे ते ॲप अगोदर तुम्हाला अपडेट करून घ्यावं लागेल. मी देखील हे ॲप अपडेट केलेलं आहे. आता मी हे ओपन करतो. बघा, जुन्या ॲपमध्ये आणि ह्या नवीन ॲपमध्ये बरेचसे फरक झालेले आहेत. नवीन पद्धतीनं घरकुलचा सर्वे कशा पद्धतीनं करायचा ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. हे बघा, हे ॲप या ठिकाणी ओपन झाल्यानंतर या ठिकाणी भाषा निवडा म्हणतंय, तर आपण या ठिकाणी इंग्लिश भाषा निवडूया. तुम्ही मराठी देखील निवडू शकता, इथं खाली मराठी पण आहे, परंतु आपल्याला इंग्लिश थोडं सोपं वाटतं तर आपण इंग्लिश ही भाषा निवडूया आणि गेट स्टार्टेड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बघा, इथं तुम्हाला 3 पर्याय दिसतील ॲप सुरू झाल्यानंतर. इथं वरती लिहिलेलं आहे log in as official user, त्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन आहे लॉग इन ॲज सिटीजन किंवा बेनिफिशरी युजर आणि सगळ्यात खाली आहे लॉग इन ॲज चेकर. तर आपल्याला चेकरवरती क्लिक करायचं नाही आहे, आपल्याला हा जो मधला 2 नंबरचा ऑप्शन आहे लॉग इन ॲज सिटीजन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, इथं क्लिक केल्यानंतर हे आपल्या फोनमध्ये काही परमिशन मागेल, त्या परमिशन आपल्याला अगोदर देऊन टाकायचे आहे. याला हे बघा आलो करा. तुमच्याकडे जर मराठीत असेल तर परवानगी द्या किंवा अनुमती द्या अशा प्रकारचं तुम्हाला ऑप्शन दिसेल. आता बघा, तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. हे ॲप अशा पद्धतीनं दिसतं. या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. तर चला मी या ठिकाणी आधार नंबर अगोदर टाकून घेतो, त्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, आता मी आधार नंबर टाकलेला आहे. या ठिकाणी ध्यानात ठेवा, एका मोबाईलवरून एकच घरकुलचा सर्वे होतो, एकच घरकुलसाठी ऑनलाईन अर्ज होतो. त्यामुळं प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन व्यक्तीचा सर्वे करायचा असेल तर नवीन मोबाईल लागेल किंवा दुसरा मोबाईल लागेल, ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. बघा, आपण व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर हे काय विचारतंय बघा. बघा, व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर हे म्हणतं प्लीज इन्स्टॉल फेस RD, म्हणजे तुमच्या फोनमध्ये अगोदर तुम्हाला फेस RD नावाचं जे ॲप आहे ते देखील इन्स्टॉल करावं लागेल. आधार फेस RDचं हे ॲप आहे, हे ॲप देखील तुम्हाला तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यावं लागेल.
बघा, आता आपण आधार फेस RD install केलेला आहे फोनमध्ये. त्यानंतर आपण व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करू. अशा पद्धतीनं हे बघा, हे विचारतंय परमिशन द्या, तर याला अलो करायचं आहे किंवा तुमच्या फोनमध्ये मराठी असेल तर अनुमती द्या असं म्हणायचं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने एकदा विचारेल तर त्याला हे जे ऑप्शन आहे याच्यावर क्लिक करायचं, I am aware that, आणि याला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा आपल्या फोनसमोर अशा पद्धतीनं कॅमेरा ओपन होतोय. तर आपण काय करणार, याला असे हे बघा कॅप्चर फेल म्हणताय, तर पुन्हा एकदा तुम्ही ट्राय करा, तुमच्या फोनमध्ये अशा पद्धतीनं कॅमेरा ओपन होईल. तर हा कॅमेरा ओपन झाल्यानंतर बघा आता मी फेस स्कॅन करतो माझा. बघा कॅप्चर झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं दिसेल. यामध्ये याला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या फोनसाठी एक पिन क्रिएट करायचा आहे. तर या ॲपसाठी तुम्हाला एक पिन क्रिएट करावा लागतो. बघा पिन क्रिएट करायचा आहे, कुठलेही 4 अंक तुम्हाला टाकून तुमच्या फोनमध्ये एक पिन क्रिएट करायचा आहे. आता आपण या ठिकाणी एक सिंपल पिन क्रिएट केलेला आहे. <clears throat> यानंतर पुन्हा पहिल्यासारखीच पद्धत आहे, राज्य निवडायचं, त्यानंतर जिल्हा निवडायचा, त्यानंतर तालुका निवडायचा, त्यानंतर आपल्याला गाव निवडायचं आहे. बघा ग्रुप ग्रामपंचायत असेल तर दोन्ही गावं तुम्हाला या ठिकाणी दाखवेल. प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा हे काय म्हणतं, your address details saved successfully. तर याला गो टू नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं. आता बघा या ठिकाणी वेगळंच दिसतंय, पूर्वीचं जे ॲप होतं त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप सारा फरक आहे, त्यामुळं थोडं गडबडून किंवा गोंधळून जायचं नाही आहे. या ठिकाणी आपण सेल्फ सर्वे करू शकतो. आता कशा पद्धतीनं सेल्फ सर्वे करायचा आहे ते समजून घेऊया. या ठिकाणी बघा, do a self survey to get your own home, तुमचं घर मिळवण्यासाठी तुम्ही सेल्फ सर्वे करा असं हे म्हणतंय. तर या पर्यायावरती स्टार्ट नाव या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथं बघा तुम्हाला ॲड्रेस डिटेल ऑलरेडी आलेला आहे आधार कार्डवरून. तुम्हाला खाली इंडिव्हिज्युअल डिटेल्स म्हणजे पर्सनल जे डिटेल्स आहेत, हे जे कुलूप दिसतंय त्या कुलपीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा आता हा फॉर्म कसा भरायचा आहे. यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे,
जशी आधार कार्डवर स्पेलिंग असेल तसंच टाकायचं आहे इथं नाव.
नंतर आधार नंबर टाकायचा आहे. या खाली तुम्हाला तुमचा job card नंबर टाकायचा आहे. अशा पद्धतीनं हा जॉब कार्डचा नंबर कसा काढायचा त्याचा एक सविस्तर व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवरती, आपल्या यूट्यूब चॅनलवरती बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. किंवा या व्हिडिओच्या या ठिकाणी वरती कोपऱ्यात देखील तुम्हाला जॉब कार्ड कसं काढायचं, कसं डाउनलोड करायचं त्याचा एक व्हिडिओ मिळून जाईल. त्यानंतर खाली बघा जेंडर विचारतंय, मेल फिमेल काय असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे, सोशल कॅटेगरी SC ST आणि ऑदर्स. त्यानंतर तुमचं वय टाकायचं आहे. त्यानंतर इथं मॅरिटल स्टेटसमध्ये तुम्हाला करंटली मॅरिड म्हणजे जर विवाहित असेल तर करंटली मॅरिड, लग्न झालेलं नसेल तर नेवर मॅरिड, की विधवा किंवा विधुर असेल तर विडोड हा ऑप्शन निवडायचा आहे. आणि जर तुम्ही सेपरेटेड असाल म्हणजे तुम्ही कुटुंबातून वेगळे राहत असाल तर सेपरेटेड असा नावाचा पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तर या ठिकाणी आपण करंटली मॅरिड असा ऑप्शन निवडूया. त्यानंतर इथं फादर किंवा हजबंडचं नाव टाकायचं आहे. जर तुम्ही फादर निवडलं तर खाली फादरचं नाव टाका. त्यानंतर खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर शिक्षण विचारतंय तुम्हाला, तुमचं जे काही शिक्षण असेल प्रायमरी, सेकंडरी, हायर सेकंडरी, त्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. ऑक्युपेशनमध्ये बघा तुम्हाला या ठिकाणी ध्यानात ठेवा, हा सगळ्यात शेवटचा जो ऑप्शन आहे agriculture labour or manual casual labour worker, हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. किंवा या वरती जर तुम्ही विचार जो काही तुमचा व्यवसाय असेल तो देखील निवडू शकता, परंतु तुम्ही लेबर आहात असाच ऑप्शन निवडा, म्हणजे तुम्हाला घरकुल मिळण्याचे चान्सेस वाढतील. त्यानंतर बघा तुम्हाला नंबर ऑफ फॅमिली मेंबर्स विचारताय. तुमच्या कुटुंबात जेवढे फॅमिली मेंबर्स असतील ते सगळे तुम्हाला या ठिकाणी टाकावे लागतील आणि जेवढे तुम्ही फॅमिली मेंबर या ठिकाणी टाकशाल त्या सर्वांची आधार कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी पुढे भरावे लागतील. आता या ठिकाणी मी एकच टाकलेला आहे कारण असाच फॉर्म असतो पुढचा देखील, त्यामुळे तुम्ही इथं तुमचे जे काही मेंबर्स असतील ते जर टाकले तर तुम्हाला पुन्हा त्यांचा आधार कार्ड, पुन्हा अशीच माहिती, पुन्हा असाच एक फॉर्म ओपन होईल, त्या व्यक्तीचं देखील तुम्हाला आधार कार्ड आणि ह्या गोष्टी तुम्हाला भराव्या लागतील. आता पुढे बघा हे काय विचारतंय, एनी क्रिटिकल म्हणजे तुम्ही कोणी आजारी आहे का, असेल तर हो म्हणा, नसेल तर तुम्ही याला नन म्हणू शकता. कॅन्सर किंवा कोणता काही मोठा आजार असेल तुमच्या घरामध्ये कोणाला तर तुम्ही त्याला तो ऑप्शन निवडू शकता. या ठिकाणी तुम्हाला उत्पन्न विचारतंय, तर उत्पन्न किती टाकायचा हा एक प्रश्न आहे. एक 25,000च्या कमीच उत्पन्न टाका. हे बघा या ठिकाणी आपण टाकूया, किती झालं, 25,000 झालं का, नाहीतर 2.5 लाख होईल बरं का चुकून, ध्यानात ठेवा. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता हे तुम्हाला विचारतं आहे you have enter only one member, म्हणजे तुमच्या कुटुंबात एकच मेंबर आहे का? हो, माझ्या कुटुंबात सध्या मी एकटाच आहे, त्यामुळे मी इथं ओके म्हणतो. तुमच्या कुटुंबात दोन असतील तर तुम्ही दोन मेंबर मागं टाकू शकता. ओके, गो टू नेक्स्ट म्हटल्यानंतर बघा अशा पद्धतीने दिसेल. हा आता मी या ठिकाणी एकच मेंबर ॲड केलेला आहे कारण आपला हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं तुम्ही तुमच्या कुटुंबात जेवढे काही मेंबर्स असतील ते सगळे या ठिकाणी ॲड करू शकता. आता हा आपण लाभार्थी म्हणून निवडलेला आहे. नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करा. हे तुम्हाला काय विचारतंय, तुमची बँक अकाउंटची डिटेल टाका. तुम्ही ही बँक अकाउंट डिटेल भरू शकता, जसं की बँकेचं नाव, त्यानंतर त्याची शाखा, त्यानंतर त्याचं वालं ब्रांच, त्यानंतर खाली दोन्ही ठिकाणी अकाउंट नंबर आणि अकाउंट होल्डरचं नाव, बेनिफिशरीचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मी सध्या हा पर्याय स्किप करतो, तुम्ही स्किप देखील करू शकता, कारण नंतर तुमचं घरकुलमध्ये लाभार्थी म्हणून निवड झाल्यानंतर तेव्हा तुम्हाला ते त्यावेळेस देखील बँक अकाउंट आणि पासबुक द्यावं लागतं. त्यामुळं आता सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर गो टू नेक्स्ट या पर्यायावरती यायचं आहे. आता हे जे ऑप्शन आहे हे खूप महत्त्वाचे आहे. बघा कारण या ऑप्शनवरूनच ठरतं की तुमचं घर कसं आहे. आता जर तुम्ही भाड्यानं राहत असाल तर रेंटेड या पर्यायावरती क्लिक करा, नाहीतर तुमचं स्वतःचं घर असेल तर ओन हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर इकडचे जे ऑप्शन आहे ते ध्यानात ठेवा, हाच ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. हे PUCCA हा ऑप्शन निवडायचा नाही. कच्चं, तुमचं घर कच्चं आहे असा त्याचा अर्थ होतो. KUTCHA हा ऑप्शन निवडायचा आहे. आता तुमच्याकडे जे घर आहे, कच्चं घर आहे, त्याच्या किती रूम आहेत? सध्या आपल्याकडे एकच रूम आहे असं आपण या ठिकाणी लिहायचं. त्यानंतर लॅट्रिन फॅसिलिटी जी आहे ती विचारतंय तुम्हाला, तर याला नो म्हणा. म्हणजे तुमच्याकडे टॉयलेट आहे का? नो, कारण घरकुलमध्ये टॉयलेटचे देखील पैसे मिळतात 12,000 रुपये. जर तुम्ही याला येस म्हटले तर मग तुम्हाला ते 12,000 रुपये मिळणार नाही. घरकुलचं जे अनुदान आहे जवळपास 2-1 लाख रुपये, 2 लाखाच्या पुढं आता पैसे मिळतात घरकुलसाठी. त्यामुळं तुम्ही याला काय करा, नो म्हणा, म्हणजे तुमच्याकडे टॉयलेट नाही असं त्याचा अर्थ होतो. त्यानंतर मेन सोर्स ऑफ हाऊसहोल्ड, तर या ठिकाणी तुम्हाला विचारतं की तुमच्या घरामध्ये जे इन्कम आहे ते कशामुळे येतं, तर याला निवडायचं आहे मॅन्युअल किंवा कॅज्युअल लेबर. हा ऑप्शन ध्यानात ठेवा. हे बघा, मॅन्युअल कॅज्युअल लेबर. आता मराठी असेल तर आकस्मिक श्रम अशा नावाचा ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आता हे जे खालचे ऑप्शन आहेत बघा, हे जे तुम्हाला एवढे ऑप्शन दिसतंय हे तुम्ही आता वाचित बसू नका, मी तुम्हाला साधी सोपी पर्याय सांगतो. या ठिकाणी याला नो नो म्हणत जायचं. कुठपर्यंत नो म्हणत जायचं? शेवटच्या दोन सोडून द्यायचे बघा, शेवटच्या दोनला यस म्हणायचं आहे तुम्हाला. हे जे खालचे दोन आहे याला यस म्हणायचं आहे, वरच्या बाकीच्या सगळ्यांना नो म्हणायचं आहे. तरी पण जर तुमची शंका असेल तर हे वाचून घ्या. हे काय म्हणतं बघा, मोटराईज 3-4 व्हीलर, तुमच्याकडे 3 किंवा 4 चाकी गाडी आहे का? नो. येस म्हणायचंच नाही याला. येस म्हटलं का तुमचं घरकुलमधून तुम्ही बाद झाले समजा. त्यानंतर बघा 3-4 व्हीलर ॲग्रिकल्चर इक्विपमेंट आहे का? याला बी नो म्हणायचं. तुमच्याकडे ट्रॅक्टर वगैरे किंवा 3 चाकी गाडी. किसान क्रेडिट कार्ड आहे का? नो. त्यानंतर एनी मेंबर गव्हर्नमेंट एम्प्लॉई, तर तुम्ही गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई आहात का? नो म्हणायचं, कारण जर तुम्ही हो म्हटलं तर तुम्हाला घरकुल मिळणार नाही. त्यानंतर बी हे विचारतं बघा, any member own a non agriculture enterprise registered with government, तुम्ही कोणत्या गव्हर्नमेंटच्या एखाद्या एंटरप्राइजेससोबत, एखाद्या व्यवसायासोबत जोडलेले आहात का? तर याला नो म्हणायचं. हे असे जे ऑप्शन आहे ते सगळे नो म्हणत चला. याच्यामध्ये काही असे ऑप्शन आहेत की जे विचारताय तुम्ही जनजाती किंवा एखाद्या कास्टमधून येतात का, तर तसं तुमचं जर काही असेल तर तुम्ही त्याला येस म्हणा. आता हा एक ऑप्शन आहे बघा, प्रिमिटिव्ह ट्रायबल ग्रुप्स, तर याच्यामधून तुम्ही येता का? तुमचं एखादा ट्रायबल किंवा जनजाती समूहामधला एकदम आदिवासी भागामध्ये जर तुम्ही येत असाल तरच याला येस म्हणा, नाहीतर अन्यथा या सगळ्याला तुम्हाला काय करायचं आहे, नो नो म्हणत जायचं आहे. ओके, हे सगळे ऑप्शन तुम्हाला नो नो करायचे आहे आणि खालचे जे दोन ऑप्शन आहे त्याला येस करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. Okay, go to next. आता बघा, हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी तुम्हाला चालू करावं लागतं तुमच्या फोनचं लोकेशन. लोकेशन चालू झाल्याशिवाय हा फोटो निघत नाही. आता लोकेशन कुठे आहे रे बाबा? हां, हे येतंय.
लोकेशन चालू झाल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड दिसेल आणि ॲक्युरसी दिसेल तुम्हाला. आता इथं ॲक्युरसी किती दाखवते बघा, 10 मीटर दाखवते. 15 मीटरपेक्षा कमी असायला हवी. काही ठिकाणी 2-2, 3-3 हजार ॲक्युरसी दाखवतं काहीच्या फोनमध्ये, त्यावेळेस तो फोटो निघत नाही. आता इथं अपलोड इमेज या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपलोड इमेज या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या घराचा फोटो काढायचा आहे तुम्हाला. आता मी जर या ठिकाणी क्लिक केलं तर काय ओपन होईल, इथं मी आता घरामध्ये व्हिडिओ बनवतोय त्यामुळे तुम्हाला हेच दिसेल या ठिकाणी. तर हा फोटो तुम्हाला असा काढायचा आहे आणि टिक करायचा आहे. परंतु तुम्ही कसा फोटो काढशाल, असा फोटो काढला तर याला क्रॉप करायचं आहे बघा. आता तुम्ही कशाचा फोटो काढशाल ते ध्यानात घ्या. ओके, आता हा फोटो काढलेला आपण इथं येतोय, परंतु तुम्ही असा फोटो काढू नका. तुम्ही काय करा, तुमच्या जुन्या घराचा फोटो काढा. तुमचं जे घर आहे, जुनं घर, आता कसं काही लोक काय करतात, प्लास्टरचं जे घर आहे तुमचंवालं, प्लास्टर केलेलं इटकराचं पक्कं घर, त्याचाच फोटो काढतात. आता जर त्याचा फोटो काढला तर तुम्हाला घरकुलचा लाभ मिळेल का? नाही. तुमच्याकडे जे कच्चं घर आहे, झोपडी आहे, तर त्या झोपडीचा फोटो काढायचा आहे. आता ज्यांच्याकडे खरंच घर राहिला नाही त्यांनीच हा सर्वे करावा असा याचा अर्थ होतो. ज्याच्याकडे पक्कं घर आहे त्यांनी सर्वे करूच नाही, कारण त्याला ऑलरेडी घर आहे पक्कं राहायसाठी. आणि जर तुमच्याकडे घर नसेल तर तुम्ही असं झोपडीचा किंवा कुडाचं किंवा पत्र्याचं जे घर असेल, पत्रे ठोकून राहता तुम्ही त्याच्यामध्ये, अशा प्रकारच्या घराचा फोटो काढायचा आहे. तुम्ही 1, 2, 3 फोटो या ठिकाणी काढू शकता. मी सध्या तुम्हाला व्हिडिओसाठी एकच काढून दाखवलेला आहे. इथं टिप्पणीमध्ये तुम्हाला काय टाईप करायचं आहे माहिती आहे का, ॲड रिमार्कमध्ये ओके टाईप करा किंवा तुमच्या घराची जी परिस्थिती आहे ती देखील तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. ओके, त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं, गो टू नेक्स्ट. आता पुन्हा फोटो म्हणता येईल. पुन्हा कोणता फोटो आहे, हा फोटो आहे तुम्हाला ज्या ठिकाणी घर बांधायचं आहे त्या ठिकाणचा हा फोटो तुम्हाला इथं काढायचा आहे. पुन्हा या ठिकाणी फोटोवर क्लिक करा. आता हा फोटो असा ओपन होईल, तर याचा फोटो काढा. इथं मी घरामध्येच आहे त्यामुळे ह्या असा फोटो करतोय. इथं राईटवर क्लिक करा. त्यानंतर वरती काय म्हणतं ते क्रॉप, तर या क्रॉपवर क्लिक करा. चल रे बाबा, ओके. आणि त्याला काय करा, ओके टाईप करा. पुन्हा खाली तुम्ही रिमार्क जे काय असेल टाकाल ते टाकू शकता तुम्ही या ठिकाणी. सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा, गो टू नेक्स्ट म्हणा. आता बघा इथं पुढचे जे प्रश्न आहेत ते विचारतं beneficiary want to get enrol in mason training. तुम्हाला ट्रेनिंग पाहिजे का? नाही म्हणा, काही गरज नाही, उगा बिनकामी नको ते आपल्याला. आणि त्यानंतर हा 2 नंबरचा ऑप्शन निवडा. हे तुम्हाला कसं घर बांधायचं आहे त्याचे मॉडेल्स आहेत. तुम्हाला घरकुलचा लाभ मिळाल्यानंतर तुम्ही कसं घर बांधशाल, तुम्हाला कशा पद्धतीने घराचा लाभ हवा आहे त्याचे मॉडेल आहेत. तर तुम्ही कोणता एक मॉडेल या ठिकाणी निवडू शकता. तर आपण हे 2 नंबरचा ऑप्शन निवडलं आहे. आता याला सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा, गो टू नेक्स्ट म्हणा. आता काय, आता तुम्हाला तुमचा पूर्ण सर्वे या ठिकाणी दिसतोय. त्या ठिकाणी तुमचं नाव असेल, आधार कार्ड असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, मोबाईल नंबर वगैरे तुम्ही काय काय टाकलेलं आहे हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर या ठिकाणी काय करा, डाउनलोड PDFवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या फोनमध्ये तुम्ही जो काही सर्वे भरलेला आहे तो डाउनलोड होऊन जाईल. आता डाउनलोड झाला म्हणजे आपला सर्वे झाला असं नाही.
आता याला काय करायचं आहे, गो टू नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. गो टू नेक्स्ट म्हणायचं. आता बघा, व्हेरीफाय आधार आणि व्हेरीफाय job card ह्या दोन पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे दोन पर्यायावरती क्लिक केलं की इकडं तुम्हाला एक चौकट येईल अशी, ते सिलेक्ट करायला. ती सिलेक्ट झाली की तुम्हाला या ठिकाणी अपलोड सर्वे करायचा आहे. आता मी हा सर्वे व्यवस्थित भरलेला नाही आहे, कारण आपण सॅम्पलसाठी तुम्हाला करून दाखवतोय, त्यामुळे आता हा अपलोड करता येणार नाही आपल्याला आणि त्याच्यामध्ये आधार व्हेरीफाय देखील होणार नाही, कारण आपण ते चुकीची माहिती भरलेली सगळी. आधार व्हेरीफाय करायला गेलं तर ते काय होईल बघा, इन्फॉर्मेशन आधार not verified. Okay, कारण आपण ते चुकीचंच भरले. या ठिकाणी काही वेळेस बऱ्याचदा जॉब कार्डचं असं दाखवतं बरं का, प्रोसीड विदाऊट job card करायचं नाही, याला कॅन्सलच करायचं, कारण तुम्हाला विदाऊट जॉब कार्डशिवाय हा सर्वे अपलोड होत नाही. तर तुम्ही काय करा, याला कॅन्सल करा आणि पुन्हा पुन्हा ट्राय करा, तुमचं job card व्हेरीफाय होईल. job card व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा सर्वे अपलोड करायचा आहे. अपलोड करण्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करावा लागतो. हे खाली डिलीटचं बटन आहे, ते दाबू नका. डिलीट केलं तर तुमचा सर्वे डिलीट होईल, मग पुन्हा भरीत बसावं लागेल तुम्हाला. ओके, अशा पद्धतीने मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.